हॅलो नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी चाललो आहे चाकणहून आळंदी. तर पोर्टरमध्ये भाडं लागलं तर चाकणहून आळंदीचा तो रूट दाखवून देतो तुम्हाला. आळंदीच्या घाटामधून कसा रस्ता आहे ते बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला मित्रांनो, आपण निघलो आहे आता चाकण टू आळंदी या रस्त्यानं निघलो आहे आपण.
जय श्री राम.
बघू शकता तुम्ही रस्ता कसा आहे इथला. चाकण आळंदीचा घाट आहे मित्रांनो हा, तुम्हाला दाखवून देतो पूर्ण घाट बघून घ्या तुम्ही एक वेळ. बघा पिक्का खूप मोठ्या मोठ्या गाड्या येतात या घाटामध्ये. रस्त्यात खूप रस्ता खतरनाक आहे. चाकण आळंदी घाट. तर मित्रांनो, मला ही ट्रिप लागली होती चाकणहून लागलं होतं. चाकण मी पोर्टरमध्ये थ्री व्हीलर टेम्पो चालवतो. चाकणमधून मला भाडं लागलेलं आहे. चाकणमधून मी घेऊन चाललेलो आता केसनंदला. तर चाळीस किलोमीटर जायचं आपल्याला. चाळीस किलोमीटरचं पोर्टरनं भाडं दिलं आहे बघा, फक्त किती चाळीस किलोमीटरचं भाडं अकराशे रुपये दिलं आहे. आता अकराशे रुपयामध्ये गाडी जाणार आपली चाळीस किलोमीटर. बघू शकता इथं टर्न आहे मोठा एकदम.
जय श्री राम.
पाठीमागून मोठी गाडी येते, हॉर्न वाजवते आपल्याला. बघू शकता बस चालली आहे या रोडना. ओव्हरटेक केलं बसने मला, आता बस गेली आहे समोर. बघू शकता मित्रांनो, इकडं पाऊस पण चालू झालेला आहे. ज्यावेळेस पण मी घाटाच्या रस्त्याला जातो त्यावेळेस मित्रांनो पाऊस चालू होतो शंभर टक्के, हंड्रेड पर्सेंट. ज्यावेळेस पण मी घाटामध्ये जातो त्यावेळेस पाऊस चालू होतोच म्हणजे होतोच. तर आज मी तुम्हाला आळंदी चाकणचा पूर्ण घाट दाखवून देणार आहे. बघू शकता रस्ता छोटा आहे आणि गाड्या येतात भरपूर मोठाल्या या रोडला. छान वातावरण आहे असं एकदम या रस्त्याने पण जाता येतं घाटात आणि पावसात आणि ताटात.
जय श्री राम.
जय श्रीराम.
जय श्री राम.
बघू शकता मित्रांनो, इकडे थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे घाटाच्या रस्त्याला.
आता घाटाचा इथून थोडा आळंदी पोलीस स्टेशन हद्द सुरू झालेले इथून. आता पाऊस पण चालू झालेला आहे थोडा थोडा. आता वायपर लावतो मी जरा थोडं. बघू शकता अंधक अंधक दिसत असेल तुम्हाला पण समोरचं थोडं थोडं. मला तर खूप अंधक दिसतंय आता. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ काढून दाखवणार आहे मी घाटाच्या रस्त्यानं. पाऊस वाढलाय बघा, जसं जसं घाटामध्ये गाडी जाते तसं तसं पाऊस वाढतोय. आता मित्रांनो इथून घाट चालू झालेला आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला घाटाचा रस्ता कळून जाणार कसा आहे. बघा कसा वेडे वाकडे वळण आहे. मोठे ट्रक आलेले समोरून. आपला आहे थ्री व्हीलर टेम्पो पोर्टा. बघू शकता अशोक लेलँड कसा कट मारला एकदम जोरात. वेडे वाकडे वळण घाटात आता घाटामध्ये गाडी थांबू नये जास्त करून. बघा आता समोरचा पिकअप वाला आहे किती जोरात चालली गाडी, एकदम गाडी चढवते तरी पण जोरात गाडी. वायपर क्लिअर केल्यानंतरच पूर्ण घाटाचे व्हिडिओ दिसतं. आता गाडीला मी ॲक्सिलेटर नाही देते, फक्त क्लच दाबून गाडी चालवते. आता क्लच दाबून गाडी खूप पळते. वातावरण बघा किती छान आहे इकडचं. तर मित्रांनो आपण आलोय आता घाटाच्या खाली. अजून पूर्ण घाट तरी पण संपलेला नाहीये. लास्टपर्यंत व्हिडिओला बघत राहा.
तुम्हाला कळूनच जाणार रस्ता कसा होता कसा नाही. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, आपला घाट आता संपलेला आहे. आपण आलोय घाटाच्या खाली. आता या घाटाच्या समोरून चालू होता आळंदी गाव, देव आळंदी. खूप रस्ता खराब आहे, बघू शकता तुम्ही इकडच्या साईडचा. तर मित्रांनो, मी ब्लॉगला इथंच एंड करतो. आता आपला घाट पूर्ण संपलेला आहे, तुम्हाला घाटचा व्हिडिओ पूर्ण बघायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.